रत्नागिरी जिल्ह्यातील मत्स्य उत्पादनात तीन हजार तीनशे शहाण्णव मेट्रिक टनने वाढ मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांच्या ऐतिहासिक निर्णयाचे सकारात्मक परिणाम ड्रोन कार्यप्रणाली अवैध मासेमारीवरील कडक कारवाई दिवसरात्र गस्त ठरली प्रभावी मत्स्य व्यवसाय आयुक्तांची माहिती ड्रोन सर्वेक्षण अवैध मासेमारीवरील कडक कारवाई आणि दिवसरात्र गस्त यामुळे यावर्षीच्या मत्स्य उत्पादनात तीन हजार तीनशे शहाण्णव मेट्रिक टनने वाढ झाली आहे संपत आलेल्या सन दोन हजार चोवीस पंचवीस या मस्य वर्षात रत्नागिरी जिल्ह्याचे मत्स्योत्पादन एकाहत्तर हजार तीनशे तीन मेट्रिक टन एवढे झाले आहे अशी माहिती मत्स्य व्यवसाय आयुक्त किशोर तावडे यांनी पत्रकार परिषदेत दिली राज्याचे मत्स्य व्यवसाय बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी घेतलेल्या ऐतिहासिक निर्णयामुळे मत्स्य उत्पादनातील हे सकारात्मक परिणाम दिसू लागले आहेत मत्स्य व्यवसाय आयुक्त किशोर तावडे यांनी सांगितले की सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जिल्ह्याचे सागरी मत्स्योत्पादन सदुसष्ट हजार नऊशे सात मेट्रिक टन होते तर सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जिल्ह्याच्या सागरी मत्स्योत्पादनामध्ये तीन हजार तीनशे शहाण्णव मेट्रिक टनने वाढ झाली असून हे मत्स्योत्पादन एकाहत्तर हजार तीनशे तीन मेट्रिक टन एवढे झाले आहे विभागामार्फत होणारी दिवसरात्र सागरी गस्त व ड्रोनद्वारे होणारी देखरेख यामुळे मासेमारीवर नियंत्रण येत असून कृत्रिम भित्तिका पाखरण तसेच खोल समुद्रातील मासेमारीमुळे मत्स्योत्पादनामध्ये वाढ झाल्याचे श्री तावडे यांनी सांगितले ड्रोन कार्यप्रणाली कार्यान्वित करण्याचा निर्णय नामदार नितेश राणे यांनी घेतल्यानंतर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून ड्रोन कार्यप्रणाली कार्यान्वित करण्यात आली तेव्हापासून या यंत्रप्रणालीद्वारे अनधिकृत मासेमारी नौकांवर देखरेख व नियंत्रण ठेवण्यात येत असून आज अखेर एकूण तीनशे सदुसष्ट अनधिकृत मासेमारी नौकांवर प्रतिवेदन दाखल करण्यात आले आहेत ब्याऐशी नौकावरील प्रतिवेदन निकाली काढण्यात आली असून सदर एकोणीस हजार रुपये एवढी शास्ती आकारण्यात आली आहे असे आयुक्तांनी सांगितले आढावा घेतला एक दोन तीन गोष्टी आपल्या प्रस्ताविकामध्ये आपण सांगितले की मत्स्य उत्पादन गेल्या वर्षात तुलनेने दोन वर्षात किती झालं दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एकूण मत्स्य उत्पादन झालं तर सदुसष्ट सदुसष्ट हजार नऊशे सात मेट्रिक टन चोवीस पंच दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये एकाच हजार तीनशे तीन टन जवळजवळ तीन हजार तीनशे शहाण्णव मेट्रिक टन वाढ झालेली आहे ड्रोनच्या सहाय्याने मच्छीमारी बेकायदेशीर ज्या होत होत्या त्याला कुठेतरी आळा वाचला आहे त्याची नेमकी आकडेवारी काय सांगते सांगतो ड्रोनच्या ड्रोनच्या बाबतीत एकूण आपण आतापर्यंत नऊ ड्रोनची कार्यवाही आपण नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू केली आतापर्यंत आता आपण एकूण रत्नागिरी जिल्ह्याचं आता मी फक्त आपल्याला ही रत्नागिरी जिल्ह्याची माहिती देत आहे एकूण तीनशे सदुसष्ट अनाधिकृत मासेमारी नौकावर प्रतिवेदन दाखल करण्यात आलं त्यावेळेस ब्याऐंशी नौकावर प्रतिवेदन निकाली करण्यात आली त्याचबरोबर त्या आणि एकूण एल डी एकोणतीस एल डी नौकावर प्रतिनिधी दाखल करण्यात आलं आणि एकोणीस प्रतिवेदन निकाली करण्यात आलं एल डी एल एल डीपासून एल डी ज्या नौका होत्या त्यापासून नव्वद लाख चाळीस हजार इतकी दंड वसूल करण्यात आला आणि जे अनाधिकृत मासेमारी होती त्याच्यामुळे एकतीस लाख एकोणीस हजार इतका दंड वसूल करण्यात आला मच्छीमारीचा परतावा हा नेहमीच ओरड असते यावेळेला नेमकी काय परिस्थिती आहे मच्छीमारांच्या संदर्भात मी एक मी इतकं इतकं सांगू इच्छितो सांग मच्छीमारांचा सा परतावा आमच्याकडून डिसेंबर चोवीस अखेर पूर्ण झालेला आहे काही जिल्ह्यांचा जानेवारी आणि फेब्रुवारी चोवीस पंचवीस अखेर देखील पूर्ण झालेला आहे आणि ह्या इथून पुढं मच्छिमारांचा पर परतावा त्या वर्षीच होईल कारण पूर्वीची कुठली आता आमच्या थकबाकी शिल्लक नाही आता ओंगरवाडा हेच टू मधली काही ओरवडीची कामं हो बाकी आहेत त्याची नेमकी स्थिती काय आहे आणि काय उपाय आहे वेलकर वन फेज टूच्या बाबतीत एकूण अकरा कामं आहेत आणि अकरा कामांच्या बाबतीत सत्तावीस कोटी ती कामं आहेत ही कामाच्या बाबतीत टेंडर प्रोसेस सुरू आहे येत्या वीस ते दहा ते पंधरा दिवसात टेंडर प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर ते देखील काम आम्ही लवकरात लवकर चालू करणार आहोत आमच्या कपात काम पूर्ण करणार आहोत मत्स्य उत्पादनात वाढ होण्याचं नेमकं कारण काय आत्ता मत्स्य उत्पादन वाढ मुख्य कारण की ज्या एलईडी लोकांच्या ज्या कारवाई केल्या आणि दोन आम्ही जी कारवाई नऊ जानेवारीपासून सुरू केली त्या दोन आणि एल ई डी नौका ज्या बारा नॉटी मिळतात त्या आत येतो एक त्या त्या ह्या सगळ्यांची ज्या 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 कारवाई करत गेलो त्या कारवाईमुळे मत्स्य उत्पादन वाढण्यास मदत झाली प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेत किती लोकांनी लाभ घेतली रत्नागिरी जिल्ह्यात प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेत जिल्ह्यामध्ये एकूण लाभार्थी प्रोजेक्ट आहेत लाभार्थी प्रोजेक्ट एकूण एकशे सत्तावीस प्रकल्प आहेत त्यातले चौऱ्याऐंशी प्रकल्प माझे पूर्ण झालेले आणि त्रेचाळीस प्रकल्प सुरू आहेत ती आता ऑनगोईंग पूर्ण होती एकंदरीत कोकणचा विचार केला तर मत्स्य उत्पादनामध्ये कोकण नेमका कितव्या क्रमांकावर आहे आता आता आपण सगळ्या जिल्ह्यांची माहिती टाकत झाल्यानंतर ते अजून ते गव्हर्मेंट ऑफ इंडिया डिक्लेअर येईल त्यानंतर मी आपल्याला सांगू इच्छितो साहेब मच्छीमार एल ई नौका यांच्यावर कारवाईच होत आहे मात्र मासेमारांच्यासाठी प्रशिक्षण किंवा अशा प्रकारचे काही कार्यक्रम किंवा त्यांनी वेळच्या वेळी रजिस्ट्रेशन किंवा टॅक्स वगैरे भरून याच्यावर काही जनजागृती करणार का हा बघा आता सध्या गव्हर्मेंट ऑफ इंडियानं नॅशनल फिशरीज डेव्हलपमेंट नॅशनल डिजिटल प्लॅटफॉर्म एन एफ डी पी पोर्टल सुरू केलेलं आहे त्या पोर्टलवर जास्तीत जास्त मच्छीमारांनी मच्छीमारे मच्छीमार व्यवसाय मच्छीमार करणार त्या सर्वांच्या नोंदणी जास्तीत जास्त करावी जेणेकरून त्या लोकांना त्याचा फायदा होईल आणि कुठ आणि कुठलीही गोष्ट आता एन एफ डी पी पोर्टलवर केल्यानंतर कुठलीही स्कीम आपल्या स्कीमचा फायदा घ्यायचा आहे प्रशिक्षण जे एन एफ डी बी मार्फत जे प्रशिक्षण होती त्या प्रशिक्षणाचा फायदा देखील त्यातून आपल्याला मिळणार आहे आणि ती पण आम्ही तयारी करत आहोत आणि आम्ही आम्ही आणि ह्याबरोबर आम्हाला आत्ता आता बंदी कालावधी बंदी कालावधीमध्ये आम्ही जास्तीत जास्त एन एफ डीपीची नोंदणी पूर्ण करून घ्या आता पण आपल्या राज्यामध्ये दोन लाख दोन लाख एकतीस हजार इतकी एक नोंदणी झालेली आहे आपल्याला आपल्याला वाढ करायची आहे आणि आम्ही त्याचे आवड कार्यक्रम पण घेणार आहे आणि रत्नागिरीमध्ये जवळजवळ चोवीस हजार इतक्या चोवीस हजार सहाशे सत्त्याण्णव इतके यांची नोंदणी झालेली आहे मत्स्य व्यवसाय विभागात विभागामधून बंदी कारवाईची निश्चितच कडक कारवाई आणि जे नियमाप्रमाणे मासे मासेमारी आधी नियमा जी काय कारवाई ती करण्याची आम्ही दक्षता घेतलेली आहे त्यांच्या